उंदीर एक अवाढव्य समस्या असं समजूया आपण. ती खरंच समस्या आहे का? तर उंदीर हा सफाई कामगारांमधला एक महत्त्वाचा घटक आहे. उंदीर काय करतो? तर उंदीर सतत काहीतरी कुरतडत बसतो आणि जमिनीमधले, जमिनीच्या वरचे, जमिनीच्या बाजूचे जे त्याला खाण्यासारखे घटक आहे ते खाऊन टाकतो. आणि मी जेव्हा शेती करतो तर माझं पीक तो खातो म्हणून माझा तो शत्रू आहे. उंदीर हा शत्रू का आहे याचा मी विचार करत नाही. तर माझा कचरा इकडे, माझं अन्नधान्य इकडे तिकडे पडलं आहे आणि मी उंदरा उंदीर ज्याचा भक्ष्य आहे त्या सापाला मी मारून टाकतो आहे. किंवा माझ्या बागेमध्ये कोतवाल पक्षी, भारदोष पक्षी, भारदोष पक्षी त्याची पिल्लं पण खातो, त्याला यायला जागा नाही आहे. किंवा जर लक्ष्मीचं वाहन उन घुबड, साप आठवड्याला एक उंदीर खातो आणि घुबड दिवसाला दोन उंदीर खातं. आम्ही चुकीच्या मार्गाने पद्धतीने विचार केला की घुबड म्हणजे वाईट, घुबड म्हणजे लक्ष्मीचं वाहन म्हणजे समृद्धी. लक्ष्मीची समृद्धी कधी येईल तर जेव्हा घुबड येईल आणि घुबड उंदरांचं नियंत्रण करेल तेव्हा समृद्धी येईल. अनेक देशांमध्ये घुबडं पाळली जातात उंदराचं नियंत्रण करायला आणि आम्ही त्याचा नाश करतो आहे. म्हणजे घुबडा राहण्यासारखं झाड ढोले असं झाडच नाही आहे. मग माझ्याकडे शहरामध्ये सगळीकडे घुबडं दिसायला लागले, बानॉल गव्हाणी घुबड त्याला म्हणतात ते काय, तर शहरात उंदीर वाढलेत. माझ्या शेतामध्ये मला उंदराचं नियंत्रण करण्याच्या सोप्या पद्धतीमध्ये धामण असली पाहिजे, मांजर असली पाहिजे, घोरपड असली पाहिजे, मुंगूस असला पाहिजे आणि उच्च पातळीवरचा घुबड असला पाहिजे. हे सगळे घुबड वरती राहणारे आणि भारदोष खाली राहून जमिनीवरची उंदराची पिल्लं जे काय आयशी असतील त्यांना खाऊन टाकणार आहे. तर हे जे म्हणतो याला आपण अन्न साखळ्या म्हणतो. निसर्गामध्ये प्रत्येकाचा बॅकअप असतो. ह्याने काम नाही केलं तर हा काम करेल, ह्याने काम नाही केलं तर हा काम करेल. आणि ते सगळे हे माझे मित्र आहेत, कारण ते माझ्या शत्रूला खात आहेत. तर या सगळ्या मित्रांना मला बोलवायला लागेल आणि ते म्हणतात मी येतो, पण मी राहू कुठे? घुबड म्हणजे मी राहू कुठे? त्याला राहायची सोय माझ्या आहे का? कारण दिवसा त्याच्या मागे कावळे लागणार आहेत. मग त्याची राहायची सोय मला करता येईल का? भारदोषाला झुडपं असेल का? मुंगसाला चांगलं वातावरण असेल का? आणि सापाला मी मारणार नाही का? हे सगळं जर केलं तर माझ्या शेतातलं उंदरांचं नियंत्रण बऱ्यापैकी होतं. शंभर टक्के होईल असं नाही, पण बऱ्यापैकी होतं आणि ते नाश होईल एवढं नाही होत. आपण सतत जागरूक असलं पाहिजे आणि हे जे आपले मित्र आहेत त्यांना सतत मदत कशी करता येईल याचा विचार केला पाहिजे.